RBI ने घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाची. केवळ साडेचार हजाराच्या नोटाच तुम्हाला आता बदलून मिळणार आहेत. अकाउंट शिवाय फक्त या नोटा तुम्हाला बदलून मिळतील आणि त्यापेक्षा जास्त जर जुन्या पाचशे किंवा हजारांच्या नोटा तुम्हाला बदलायच्या असतील तर तसं करता येणार नाहीये, त्या तुम्हाला अकाउंटमध्ये जमा कराव्या लागतील. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत.
नम्रता, जेव्हापासून हा नोटबंदीचा निर्णय झालेला आहे तेव्हापासून दर दोन दिवसांनी काहीतरी नवीन निर्णय येतोय.
हो.
कालच एक निर्णय झाला होता की जे लोक बँकेत कॅश काढायला किंवा जमा करायला जातात त्यांच्या बोटाला शाई लावण्यात येईल आणि त्याच्या पाठोपाठ आज एक आणखीन एक नवीन निर्णय RBI नं जारी केलेला आहे, ज्याच्यानुसार जे लोक आपल्या जुना नोटा बदलून घेण्यासाठी बँकेमध्ये जात आहेत त्यांना केवळ आणि केवळ साडेचार हजार रुपयांचीच नवीन नोट जी आहे ती बदलून मिळेल, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
हम्म हम्म बर
आणि ही अट जी आहे ती एका दिवसासाठी नाहीये, तर ती केवळ एकदाच मिळणार आहे. म्हणजे एखादा व्यक्ती जर आज साडेचार हजार रुपये एक्सचेंज करायला गेला तर त्याला परत साडेचार हजार रुपये कॅश स्वरूपात मिळणार नाहीयेत.
हम्म बर
त्याच्यापेक्षा जी जास्त रक्कम असेल ती त्याला बँकमध्ये डिपॉझिट करावी लागणार आहे.
बर
म्हणजे ती रक्कम त्याला परत काढता येणार नाही लगेचच.
हम्म
ती चेकच्या स्वरूपात किंवा इतर क्रेडिट कार्ड किंवा इतर जे कॅशलेस ट्रान्झॅक्शन्स आहेत त्याच्याद्वारे तर त्याला जरूर वापरता येईल.
हम्म हम्म
अजून एक दुसरी एक जी माहिती आपल्याला आता हाती येते ती देखील अत्यंत महत्वाची आहे.
हा
आणि बँकामध्ये जे पैसे जमा होत आहेत त्याच्यावरती इन्कम टॅक्स खात्याची कशी नजर आहे, तर ज्या अकाउंटवरती दिवसात पन्नास हजारापेक्षा जास्त रक्कम जमा होईल त्याची देखील माहिती बँका आणि डाकघर इन्कम टॅक्सला कळवणार आहेत.
हम्म हम्म
शिवाय अडीच लाखांची जी अट आहे, अडीच लाख रुपये एका एका खात्यावरती, तर ती नऊ नोव्हेंबर ते तीन डिसेंबर या संपूर्ण पन्नास दिवसामधली आहे.
हम्म हम्म
या पन्नास दिवसामध्ये एखाद्या व्यक्तीच्या खात्यावरती किंवा त्याच्या विविध खात्यांवरती त्याच्याच नावावरती जमा झाली तरी देखील इन्कम टॅक्स विभागाला कळवण्यात येणार आहे.
हम्म बर
आणि दुसरी गोष्ट करंट अकाउंट संदर्भातली आहे. जर करंट अकाउंटवरती साडेबारा लाखापेक्षा जास्त रक्कम या पन्नास दिवसामध्ये जमा झाली तर त्याची देखील चौकशी करण्यात येणार आहे.
हम्म बर आणि हा जो नवा निर्णय RBI ने घेतलेला आहे त्या निर्णयामुळे नेमकं काय काय होऊ शकतं आपण त्यावरती ग्राफिक्सच्या मदतीने एक नजर टाकूया. एका व्यक्तीला फक्त साडेचार हजाराच्या जुन्या नोटा बदलून मिळतील. नोटा बदलून घेणाऱ्यांच्या बोटाला काळ्या रंगाची शाई लावली जाईल, जशी इलेक्शनमध्ये मत दिल्यानंतर लावली जाते. तुमच्याकडे जास्त जुन्या नोटा असतील तर तुमच्या bank अकाउंटमध्ये तुम्ही जमा करा. bank अकाउंटमध्ये कितीही नोटा जमा करून तुम्हाला ती रक्कम नंतर काढता येईल.